नमस्कार मित्रांनो, शिक्षण विभागाची आणखी एक महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, राज्य शासनाकडून जे शाळेवर मुख्याध्यापक म्हणून कार्यरत आहे त्या सर्व शिक्षकांना एक महत्त्वाचा टेक्स्ट मेसेज आलेला आहे आणि त्या टेक्स्ट मेसेजनुसार आपल्याला काही माहिती जी आहे ते जे पोर्टल आहे स्कूल पोर्टल सरलचं, त्यावर आपल्याला अपडेट करायची आहे. तर ती माहिती नेमकी कोणती असणार आहे आणि शासनाकडून जो संदेश आलेला आहे तो नेमका कसा असणार आहे आणि ती माहिती आपल्याला तिथे अपडेट करताना काही अडचणी येणार आहे, काही एरर येणार आहे, त्या एरर आपल्याला कशा काढायच्या आहे याची संपूर्ण सविस्तर इतंभूत माहिती मी आपल्याला लाईव्ह डेमोसहित या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर नमस्कार, मी राज मेश्राम, मराठीशाळा.कॉम या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, सरल स्कूल पोर्टलची अत्यंत महत्त्वाची अपडेट असणार आहे. स्कूल पोर्टलवर तातडीची अपडेट असणार आहे. शासनाकडून एक महत्त्वाचा मेसेज आलेला आहे, संदेश आलेला आहे आणि आपल्याला काही महत्त्वाची माहिती त्या पोर्टलवर अपडेट करायची आहे आणि लवकरात लवकर मित्रांनो ती माहिती अपडेट करायची आहे. तर त्या पोर्टलवर सुद्धा काही अडचणी असणार आहे, काही एरर असणार आहे, त्या एरर आपण कशा काढायच्या, त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे याची संपूर्ण सविस्तर इतंभूत माहिती लाईव्ह डेमोसहित जाणून घेण्यासाठी व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. तर मित्रांनो, शिक्षण विभागाची अत्यंत ही महत्त्वाची अपडेट असणार आहे. संपूर्ण माहिती मी आपल्याला देणार आहे. फक्त आपल्याला हा जो व्हिडिओ आहे हा स्किप न करता बघायचा आहे, कारण आपण 2 ते 3 पोर्टलवर जाऊन बघणार आहोत. जे एरर येणार आहे ते एरर काढण्यासाठी आपल्याला युडाईच्या पोर्टलवर जावं लागणार आहे. ही माहिती भरण्यासाठी आपल्याला सरलच्या स्कूल पोर्टलवर जावं लागणार आहे. तर सुरुवात करू आपण त्या मेसेजपासून. तर बघा, हा जो मेसेज आलेला होता काल परवा, हा मेसेज सर्व जे मुख्याध्यापक आहे किंवा छोट्याशा शाळेवर ज्या शिक्षकांकडे मुख्याध्यापकाचा चार्ज आहे त्यांना आलेला आहे. तर बघा, या मेसेजवर मी क्लिक करतो आणि हा मेसेज बघा आपणाला अशा पद्धतीचा दिसणार आहे. तर बघा, प्रतिप्राचार्य इयत्ता पहिली ते दहावीच्या शाळांची स्कूल पोर्टलवरील मुख्याध्यापक यांच्या लॉग इनवरून शाळेचे माध्यम, वर्ग तुकडी तपशील, अनुदान प्रकार याबाबतची माहिती येत्या 2 दिवसात अद्ययावत करावी. School Education and Sport Department. तर मित्रांनो, हा जो मेसेज आहे हा मला काल आलेला आहे आणि हा मेसेज बहुतेक सर्व जे मुख्याध्यापक आहे त्यांना आलेला आहे. तर आता आपल्याला नेमकं काय करायचं आहे ते मी आपल्याला सविस्तरपणे सांगणार आहे आणि त्या पोर्टलवर सुद्धा काही अडचण आहे ते सुद्धा मी आपल्याला दाखवणार आहे आणि त्याचं सोल्युशनसुद्धा मी आपल्याला सांगणार आहे. तर बघा, आता सरळ आपण जाणार ब्राउझरमध्ये मी आलेलो आहो. इथे सर्वात अगोदर मी जे आपलं सरलचं स्कूल पोर्टल आहे ते साईड आपण सर्च करून घेणार आहोत. तर बघा, education.maharashtra.government.in he ji side आहे ही आपण इथे सर्च करून घेणार आहोत. तर ही सर्च केल्यानंतर अशा पद्धतीचा इंटरफेस आपल्यासमोर येणार आहे. हा जो पहिला रिझल्ट आहे यावर आपण जाणार आहोत. यावर गेल्यानंतर हे जे पोर्टल आहे अशा पद्धतीने इथे ओपन झालेलं आहे आणि इथून आपल्याला सर्वात अगोदर जे स्कूल पोर्टल आहे त्यावर जायचं आहे. तर त्यासाठी बघा, इथे डिपार्टमेंट युजर लिंक म्हणून आहे, यावर जर आपण क्लिक केलं तर संपूर्ण लिंक आपल्याला दिसणार आहे तिथे आणि यामध्ये आपल्याला जे स्कूल पोर्टल आहे ते दिसणार आहे तिसऱ्या क्रमांकावर. तर यावर आपण सिम्पली क्लिक करू. यावर क्लिक केल्यानंतर स्कूल पोर्टल जे आहे सरलचं, त्याचं लॉग इन पेज आपल्यासमोर आलेलं आहे. तर आता आपल्याला ती जी माहिती भरायची आहे याच पोर्टलवर भरायची आहे आपल्या HM लॉग इनवरून. तर मी माझी शाळा अगोदर इथे लॉग इन करून घेतो. तर बघा, इथे लॉग इन करण्यासाठी ID password आपण इथे टाकून घेणार आहोत. तर मी माझ्या शाळेचा ID म्हणजे आपला युडायस क्रमांक असणार आहे आणि पासवर्ड जो असणार आहे, जो आपण ठेवलेला असेल तो असणार आहे. तर बघा, मी आता ID password टाकून खाली कॅप्चा टाकतो आणि लॉग इन करतो. लॉग इन केल्यानंतर बघा, लॉग इन सक्सेस झालेला आहे आणि आपल्यासमोर अशा पद्धतीचा इंटरफेस आता येणार आहे. तर मित्रांनो बघा, अत्यंत महत्त्वाचं हे आपलं पोर्टल आहे महाराष्ट्र शासनाचं सरल स्कूल पोर्टल. तर या पोर्टलवर मित्रांनो बऱ्याचशा आपल्याला वेळोवेळी माहिती वगैरे भरावी लागते. काही दिवसापूर्वी आपण विद्यार्थी सुरक्षा फॉर्म जो आहे तो इथून भरलेला होता आणि लगेचच काही दिवसामध्ये आता आपल्याला मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा क्रमांक 3 जो आहे त्याचीसुद्धा माहिती आपल्याला इथे भरायची आहे. तर त्याचा व्हिडिओ आपण समोर बघणारच आहोत. तर बघा, आजचा जो महत्त्वाचा विषय आहे तो आहे आपल्याला जो मेसेज आलेला आहे त्यामध्ये आपल्याला जी माहिती भरायची आहे त्यासाठी इथे टॅब उपलब्ध झालेली आहे. तर बघा, त्यासाठी मी थोडं झूम करून घेतो. मोबाईलवरून मित्रांनो अगदी सहजपणे आपलं हे काम होणार आहे संपूर्ण. फक्त व्हिडिओ जो आहे तो आपल्याला स्किप न करता बघायचा आहे. तर बघा, इथे डिव्हिजन एडेड म्हणून एक टॅब आलेली आहे, यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. तर बघा, यावर मी क्लिक करतो. यावर क्लिक केल्याबरोबर खाली एक सब टॅब येणार आहे standard wise aid wise division म्हणून. तर यावर आता मित्रांनो आपल्याला क्लिक करावं लागणार आहे. यावर क्लिक केल्यानंतर एक एरर अशा पद्धतीची येणार आहे. तर बघा, education Maharashtra government.in says please fill the curriculum followed by school in primary section details in UDISE plus portal to proceed. म्हणजे हे प्रोसीड करण्यासाठी युडायस प्लस जे पोर्टल आहे मित्रांनो आपलं, त्यावर आपल्याला ते प्रायमरी सेक्शनचं जे आहे तिथे करिक्युलमबद्दल एक टॅब असणार आहे. तिथे आपल्याला जी माहिती आहे ती अपडेट करावी लागणार आहे. तर अशा पद्धतीचं हे इथे एरर येणार आहे. तर ही एरर कोणाकोणाला आली ते सुद्धा मला कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा. तर बघा, बऱ्याच जणांना ही एरर आलेली आहे. तर यासाठी आपल्याला काय करावं लागणार आहे, आता इथे आपणाला ही माहिती भरता येणार नाही कारण तिथे एरर आलेली आहे. तर सध्या आपल्याला युडायस प्लस पोर्टलवर जावं लागणार आहे. युडायस प्लस पोर्टलवर जाण्यासाठी मी इथे आता युडायस प्लसची साईड सर्च करून घेतो. इथे युडायस प्लस जे आहे मित्रांनो, युडायस प्लस आणि आपलं जे सरल आहे ते इंटिग्रेटेड झालेलं आहे. त्यामुळे आपल्याला जी काही माहिती भरायची असते ती आता युडायस प्लसच्या पोर्टलवर भरायची असते आणि ते इकडे येणार असते. तर त्यामुळे आपल्याला माहिती भरताना इकडे काहीच भरायचं नसते. तर बघा, आता आपली जी एरर आलेली आहे ती काढण्यासाठी आपल्याला युडायस प्लसच्या पोर्टलमध्ये आपण आलेलो आहोत आणि इथून आपण युडायस प्लसचं जे स्कूल पोर्टल आहे त्यावर जाणार आहोत, म्हणजे प्रोफाईल अँड फॅसिलिटी. तर बघा, त्यासाठी आता इथे मी आपलं जे राज्य आहे ते सिलेक्ट करून घ्यायचं आहे. तर चुकीने तिथे मध्य प्रदेश झालेला आहे, महाराष्ट्र करून घेतो मी, गो करतो. गो केल्यानंतर बघा, अशा पद्धतीचा टॅब इथे येणार आहे. या बरेचसे व्हिडिओ आपण बघितलेले आहे, इथे लॉग इन वगैरे कसं करायचं आपल्याला माहीत आहे. तर बघा, इथे एरर नेमकी कुठे असणार आहे ते मी आपल्याला दाखवून देतो. तर बघा, इथे आपल्याला प्रोफाईल अँड फॅसिलिटीमध्ये जायचं आहे, इथे लॉग इन करून घ्यायचं आहे अगोदर. तर बघा, मी आता प्रोफाईल अँड फॅसिलिटीमध्ये लॉग इन करून घेतो. लॉग इनचं पेज आलेलं आहे. इथे ID password आपल्याला टाकून घ्यायचा आहे आणि लॉग इन करायचं आहे सर्वात अगोदर. लॉग इन केल्यानंतरच मित्रांनो, आपलं जे समोरचं काम आहे ते होणार आहे. तर इथे मी संपूर्ण माहिती आपल्याला देणार आहे, नेमकी ते एरर कशा पद्धतीची असणार आहे आणि ते आपल्याला तिथे काय करायचं आहे ते एरर काढण्यासाठी. तर बघा, आता इथे आपलं प्रोफाईल अँड फॅसिलिटी युडायस प्लसमध्ये लॉग इन झालेलं आहे. याला मी डाटा कॅप्चर ही जी पहिली टॅब आहे यावर आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. यावर मी क्लिक करतो. यावर क्लिक केल्यानंतर बघा, आपण जी माहिती भरलेली आहे प्रोफाईल अँड फॅसिलिटीमध्ये मित्रांनो, ती माहिती आपल्याला अशा पद्धतीने दिसणार आहे इथे. तर ही माहिती मित्रांनो, संपूर्ण माहिती कंप्लीट झालेली आहे, कारण आपण अगोदरच भरलेली आहे सर्वांनी. तर यामध्ये मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे जे सुरुवातीची माहिती आहे 1.1 ते 1.30, ही माहिती आपल्याला इथे चेंज करता येत नाही, ती आपल्याला BO log इनवरून करावी लागते. आणि ही जी एरर आली आहे ती याच याच्यामध्ये असणार आहे. तर बघा, मी आपल्याला ती दाखवणार आहे. तर बघा, हे जे आहे 1.1 ते 1.30पर्यंत ही जी माहिती आहे यामध्ये ती एरर असणार आहे. तर बघा, यावर आपण क्लिक करणार आहोत, ती माहिती संपूर्ण आपल्यासमोर अशा पद्धतीने येणार आहे. तर बघा, इथे खाली खाली जर आपण आलो तर इथे बघा आपल्याला 1.27 जे आहे इकडे खाली कॅटेगरी लेवल म्हणून 1.27 आहे. यामध्ये बघा आपल्याला ते दिसणार आहे error curriculum followed by school in primary section. यामध्ये तीन पार्ट असणार आहे, NCERT, state आणि अदर. तर इथे मित्रांनो चुकीने बऱ्याच जणांचा NA असणार आहे, तर हे आपल्याला इथून चेंज करून घ्यावं लागणार आहे. इथे आपल्याला आपल्या जिल्हा परिषद शाळेचं असेल तर तिथे आपल्याला हे जे सेकंड ऑप्शन आहे हे वाला घ्यावं लागणार आहे. परंतु आता मित्रांनो इथे प्रॉब्लेम असा आहे की ही जी माहिती आहे आपल्याला ही आपल्याला HM लॉग इनवरून म्हणजे आपल्या लॉग इनवरून ही चेंज करता येणार नाही आहे, त्यामुळे आपली ही एरर निघणार नाही आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, BO log इनवरून आपल्याला ही जी एरर आहे ही काढून घ्यायची आहे. त्यासाठी त्यांना सांगायचं आहे आणि ती ही जी माहिती आहे ती अपडेट करून देणार आहे. त्यानंतरच आपल्याला ती माहिती जी आहे सरलच्या स्कूल पोर्टलवरची ती भरता येणार आहे. तर आता तिथे नेमकी माहिती कोणती भरायची आहे ते सुद्धा मी आपल्याला दाखवणार आहे. इथे एरर अजूनपर्यंत माझी निघालेली नाही, परंतु मी आपल्याला समोरची माहिती कशी असणार आहे आणि कशा पद्धतीने आपल्याला भरायची आहे ते सुद्धा याच व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. बघा, आपण सरलच्या स्कूल पोर्टलवर जेव्हा ही माहिती भरण्यासाठी येणार आहात, जर आपली एरर आपण काढल्यानंतर आपल्याला इथे क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीचा पेज ओपन होणार आहे आपल्यासमोर. तर बघा, इथून आपल्याला ती संपूर्ण माहिती भरून घ्यायची आहे. तर हा स्क्रीनशॉट आहे माझ्या शाळेचा, अजूनपर्यंत माझं ते काम व्हायचं आहे, एरर निघालेली नाही आहे, परंतु हा मी स्क्रीनशॉट काढून आपल्याला ही संपूर्ण माहिती देणार आहे, जेणेकरून आपली जेव्हा एरर जर आपल्याला येत असेल तर ही माहिती आपल्याला नेमकी कशी भरायची आहे ही आपल्याला परफेक्ट एक आयडिया येणार आहे. तर बघा, इथे आपण जेव्हा येणार आहोत, अशा पद्धतीचा फॉर्म आपल्यासमोर येणार आहे आणि इथे बघा, महत्त्वाच्या सूचना इथे दिलेल्या आहे. तर यामध्ये जर आपण सूचना वाचल्या तर बघा, सर्व मुख्याध्यापक स्कूल पोर्टल लॉग इनला शाळेच्या इयत्ता व तुकडीची, माध्यम व अनुदानाची प्रकारची शिफ्ट इत्यादी माहिती नोंद करण्याची सुविधा करण्यात आलेली आहे. सदर माहिती संच मान्यतेसाठी उपयोगी असून ही माहिती प्राधान्याने नोंदवावी. सर्व इयत्ता व सर्व तुकडीची माहिती अपडेट केल्याशिवाय सदर फॉर्म फायनलाइज होणार नाही. त्यानंतर तसेच सोबतच्या तुकडीच्या अनुदान प्रकाराची शासन मान्यता अपलोड करणे अनिवार्य आहे. शाळेचे मॅनेजमेंट, इयत्ता, तुकडी, बोर्ड, करिक्युलम व माध्यम याची माहिती युडायस प्लसमधून दाखवण्यात आलेली आहे. सदर माहितीमध्ये तफावत असल्यास सदर माहिती प्रथम युडायस प्लसमध्ये अपडेट करावी, नंतरच सदर फॉर्मची माहिती भरावी व फायनलाइज करावी. तर इथे स्पष्ट लिहिलेलं आहे मित्रांनो, यामध्ये जर काही तफावत असेल तर ही माहिती इकडे येणार नाही. तीच एरर आपल्याला ती येत आहे. तर बघा, ती एरर काढल्यानंतर अगदी सहजपणे आपल्याला फॉर्म भरता येणार आहे. नेमका कसा भरायचा ते मी इथे सांगणार आहे आपल्याला. तर बघा, सगळ्यात अगोदर आपल्याला इथे स्टँडर्ड जे आहे ते सिलेक्ट करून घ्यावं लागणार आहे. इथे डिव्हिजन आपोआपच येणार आहे. त्यानंतर इथे स्ट्रीम सिलेक्ट करायची आहे. त्यानंतर युडायस प्लस मीडियम इथे सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर एड टाईप म्हणून आहे, हे सिलेक्ट करून घ्यायचं आहे. सेमी इंग्लिश जे काही असेल ते सिलेक्ट करून घ्यायचं आहे. आणि याला मित्रांनो, सगळ्यात अगोदर अपडेट, आपल्याला इथे अपडेटचं ऑप्शन मिळणार आहे, ते अपडेट करून घ्यायचं आहे. अपडेट केल्यानंतर मित्रांनो, ही सर्व माहिती जी आहे इथे आपण जे वर भरणार आहोत ती सर्व माहिती इथे खाली येणार आहे. एक एक इयत्ताची आपल्याला माहिती भरायची आहे आणि ती सर्व आपल्याला इथे दिसणार आहे त्यानंतर. आणि त्यानंतर बघा, जर इथे ते काही चेंजेस असतील तर इथे आपल्याला एडिटचं एक ऑप्शन मिळणार आहे. तिथे एडिट करून आपल्याला परत ती बदलवता येणार आहे. आणि सर्व माहिती बरोबर असल्यानंतरच आपल्याला ही जी संपूर्ण माहिती आहे मित्रांनो, ही फायनलाइज करायची आहे. तर इथे बघा, आपल्याला इथे जे स्टँडर्डचं ऑप्शन आहे, इथे एक एक स्टँडर्डची माहिती आपल्याला भरून घ्यायची आहे. आणि त्यानंतर सर्व माहिती भरल्यानंतर इथे आपल्याला हे जे फायनलाइजचं बटन आहे, संपूर्ण माहिती बरोबर असल्याची खात्री केल्यानंतरच आपल्याला ती माहिती फायनलाइज करायची आहे. तर मित्रांनो, अत्यंत ही महत्त्वाची अपडेट असणार आहे, महत्त्वाची ही माहिती असणार आहे आणि आपल्याला अतिशय काळजीपूर्वक ही जी माहिती आहे ही आपल्याला भरायची आहे. अगदी लवकर भरायची आहे, तशा सूचना आपल्यापर्यंत आलेल्या असतील, कारण शासनाच्या शिक्षण विभागाकडून आपल्याला तसा मेसेजसुद्धा आलेला आहे. त्यामुळे ही जी माहिती आहे ही प्राधान्याने आपल्याला भरायची आहे, कारण ही जी माहिती आहे ही संच मान्यतेसाठी उपयोगी आहे. अशा पद्धतीचं तिथे सूचना वगैरे तिथे देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, सरल स्कूल पोर्टलची अत्यंत महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची माहिती आपण जाणून घेतलेली आहे. त्या पोर्टलवर जो आपल्याला शासनाच्या शिक्षण विभागाकडून मेसेज आलेला आहे, त्या मेसेजनुसार आपल्याला नेमकी कोणती कार्यवाही करायची आहे, काय करायचं आहे, जर आपल्याला एरर येत असेल, मी आपल्याला जी एरर दाखवली तशा पद्धतीची एरर येत असेल तर आपल्याला युडायस प्लसच्या पोर्टलवर जाऊन काय करायचं आहे याची संपूर्ण सविस्तर इतंभूत माहिती दिलेली आहे. अपेक्षा आहे आपल्याला ही माहिती समजलेली असेल, व्हिडिओ आवडलेला असेल. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठीशाळा.कॉम या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू असं एका नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.